मल्हारराव होळकर यांची तीनशे एकतीसावी जयंती साजरी होती. या जयंती कार्यक्रमाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय अण्णासाहेब डांगे साहेब, त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी नेहमीच ज्यांच्या योगदानाने हा कार्यक्रम होतो ते आदरणीय श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, समाजाचे ज्येष्ठ माजी आमदार रामारे अप्पा, रुपनोर अप्पा, त्याचबरोबर अंकुशराव भाट, मार्कड अप्पा, गोविंदराव देवकाते, सर्व सन्माननीय उपस्थित. अंकुशराव वाहन यांनी सांगितलं की श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकरांच्या जन्मगावी जयंती उत्सव साजरा सुरुवातीला हा छोट्या मोठ्या प्रमाणात होत होता, परंतु नंतरच्या काळात आप्पांच्या मार्गदर्शनाखाली, बाबांच्या आणि महाराज साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी जयंती उत्सव सुरू झाला आणि त्याला व्यापक स्वरूप प्राप्त होत गेलं. या जन्मगावाचं किंवा या जन्मस्थळाचा विकास करण्याच्या दृष्टीनं महाराज साहेबांनी, बाबांनी, त्याचबरोबर त्यावेळचे पंचायत समिती सदस्य सागर कांबळे या यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी छोटी मोठी कामं होत गेली आणि नंतरच्या काळामध्ये या जयंतीला एक व्यापक स्वरूप प्राप्त व्हावं, एक शासकीय प्रोटोकॉलनुसार ही जयंती व्हावी या विचारधारेतून महाराज साहेबांच्या बाबांच्या मार्गदर्शनाखाली सातारा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ही जयंती साजरी होती. आणि ही जयंती साजरी होत असताना नंतरच्या काळामध्ये महाराज साहेबांच्या व्यापक दृष्टिकोनातून या स्थळाचा, या गावाचा, या ठिकाणाचा एक विकास व्हावा या दृष्टिकोनातून एक विकास आराखडा बाबांच्या मार्गदर्शनाखाली तयार करण्यात आला आणि तो राज्य शासनामार्फत हा आराखडा मंजूर झाला. आराखडा मंजूर होण्याच्या अगोदर सर्वात महत्त्वाचं विकासाचं काम करत असताना जागेचा प्रश्न असतो आणि तो जागेचा प्रश्न देखील या गावच्या ग्रामस्थांच्या माध्यमातून आणि जिल्हा परिषद, त्याचबरोबर महाराष्ट्र शासन यांच्या माध्यमातून हा प्रश्न सुटला आणि दोन एकर जागा त्या दोन वर्षापासून आपल्या ताब्यात मिळाली. आणि या ठिकाणाचा विकास करण्याच्या दृष्टीनं एक कृती आराखडा तयार करण्यात आला आहे. तो कृती आराखडा मंजूरही झालेला आहे. मला वाटतं आज तीन वाजता आचारसंहिता सुरू होती या आणि त्याचं भूमिपूजन करण्याच्या दृष्टीने देखील कोणत्याही प्रकारची अडचण राहिलेली नाही. मागच्या वर्षी या स्थळावरती आपण जयंतीचा कार्यक्रम केला, या वर्षी ती करतोय, परंतु पुढच्या वर्षी जी आपल्या सर्वांच्या कल्पनेमध्ये मल्हार सृष्टी आहे, ती मल्हार सृष्टी पुढच्या वर्षी निश्चितपणे या ठिकाणी उभी राहील आणि उभी राहण्यासाठी तुम्हा आम्हा सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे. आणि आप्पांनी मनोगतामध्ये सांगितल्याप्रमाणे आपण जास्तीत जास्त लोकांनी सहकार्य करावं अशा प्रकारची या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि तुम्हा आम्हा सर्वांच्या वतीनं या जयंतीच्या निमित्ताने सुभेदार श्रीमंत मल्हारराव होळकर यांना विनम्र अभिवादन करून थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.